दीपक विनायक येवले, राहणार आंबेडकर नगर, कोरेगाव. आम्ही सर्व कोरेगावातील आंबेडकर नगर, अण्णाभाऊ साठे नगर, उमाजी नाईक नगर इथले सगळे रहिवासी आहे. आमच्या इथं आंबेडकर नगरमधील एक अपंग व्यक्ती आहे, अजय सुरेश येवले. ही व्यक्ती स्वतःच्या अपंग असण्याचा गैरफायदा घेऊन लोकांना नाहक त्रास देणे, लोकांच्यावर खोट्या केसेस दाखल करणे हा त्याचा व्यवसाय आहे. तो लोकांना विनाकारण त्रास देऊन आमच्या सर्व समाज बांधवांना, सर्व लोकांना आमच्या वेठीस धरतो तो. आम्हालाच नाही तर सर्व जिल्हा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला पण तो भयान त्रास देतो. खोट्या केसेस जर दाखल केल्या नाही तर स्वतः तो तिथं आत्महत्येचा बनाव तयार करतो, आत्महत्या केल्याचा दिखावा तयार करतो आणि त्याच्या माध्यमातून पोलीस प्रशासनावर पण आमच्यावरती दबाव, केसेस, खोट्या केसेस दाखल करून प्रशासनावर पण तो दबाव आणण्याचा प्रयत्न करत असतो नेहमी. त्याच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही आता जिल्हा पोलीस प्रमुख आहेत त्यांना आम्ही आता निवेदन देण्यासाठी हे सर्व महिला आणि आमच्या इथल्या सर्व लोकांच्या समवेत आम्ही इथं पोलीस स्टेशनला आता ऑफिसला आता आम्ही जिल्हाधिकारी जिल्हा ऑफिसला आम्ही आता आलेलो आहे. एकच मागणी आहे की त्याचा पूर्णपणे त्याचा कायमचा कायदेशीर त्याच्यावर कारवाई व्हावी. असे हा जो तो उद्योग असले करतोय आणि लोकांना जो त्रास देतोय तो त्यानं त्रास देण्याचा बंद करावा. आम्हाला पण त्यानं सुखा समाधानानं त्यानं जगून द्यावं, नाहीतर आम्ही सर्वजण प्रजासत्ताक दिनी आता येणाऱ्या 26 जानेवारीला आम्ही सर्व कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही आत्मदहनाचा आम्ही इशारा आम्ही घेऊन सरकारला आम्ही देतो.
राहणारी एक महिला आहे. माझा मुलगा तुषार जाधव की परवा एक छोटासा मुलगा गाडी घेऊन समोरनं येत होता, त्याच्यासमोर ह्यो स्वतःची स्वतः आडवा झाला. आमचं तिथं शेजारीच घर आहे. माझा मुलगा, मी बाहेर मुलांसोबत खेळत होतो, आम्ही ती बघितलं, ह्यो समोर जाऊन आडवा झाला, म्हणजे कशासाठी झालाय म्हणून माझा मुलगा तुषार जाधव हा पळत गेला तिथं आणि त्याला उचलण्याचा प्रयत्न केला. त्यानं उचलून बाजूला साईडला बसवला आणि मीही तिथं गेली. बाबा तुला काय लागलंय का रे असं विचारलं तरी त्याला काही लागलेलं नव्हतं. मग आम्ही तिथून दोघंजण घरी आलो. घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला कळतं की तुमच्या तुषारवर त्यांनी एक केस टाकली पोलीस स्टेशनला. म्हणून मी तुषारची मम्मी आणि ह्या काही तुषारची मंडळी, ही लहान पोरं घेऊन आम्ही आज 4-5 दिवस झाले जाणे येणे. आता आम्ही 2 वाजल्यापासून इथं आहे सर. म्हणजे तो जर असं केलं त्यानं तर म्हणजे असं बिना गुणाचे जर असं केलं तर आम्ही पुढं काय करायचं? बरं काय कारण असलं तुम्ही चौकशी करा, त्याचं त्याचं काय विरोध असलं, भांडण असलं तर तू कर, पण असं तू लोकांना करू नको, त्रास देऊ नको. कशासाठी तू हे करतो या? बरं आमच्याकडून तुला काय पाहिजे का? ही पंग आहे ह्याचा आणि तो जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट देतोय आमच्या विरुद्ध. मग लोक म्हणतात जाऊ द्या, त्याच्या कुठं नादाला लागा, त्याला एक ते उद्योग आहे, आपल्याला एक केल्याशिवाय खायला नाही, ह्यो आपल्याला उद्योग आहे. हा तो फायदा घेतो, हाच फायदा तो घेतोया आणि सगळ्यांवर अशाच कंप्लेंट करत सुटतोय.